सारे उजाड झाला गाव, उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. एक तरी रोप लाव माणसा, एक तरी झाड लाव. आता थांबा. हे वसुंधरेच लेण जर सर्व
Welcome to the Tech Music World.
हे वसुंधरेच लेण जर सर्व गेलं संपून, संपेल सृष्टी, संपेल मानव, मग संपेल आपला गाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. आता थांबा. बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे. बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे. बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे. सावध हो रे भल्या माणसा, पाण्याबिन थांबली नाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. आता थांबा. झाड मागत नाही काही, ते अखंड देतच राही. झाड मागत नाही काही, ते अखंड देतच राही. जाणीव असू दे याची माणसा, जाणीव असू दे याची माणसा, नको घालू मुळावर घाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. आता हात उंच करून टाळ्या वाजवायच्या. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. स्पीड वाढवा. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. धन्यवाद. आणि म्हणून आपल्याला